फक्त आपल्या लोकांचं, कस्टमरांचं काय घ्यायचं मग कोल्हापूर कलर तेच आहे, मातीकाम तेच आहे, मूर्ती तेच आहे, प्लॅस्टर तेच आहे, फक्त हातावर आपल्या गुणधर्म असतो तो कसा करायचा आणि ते मी अवगतलंय.
बरोबर. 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 नमस्कार मित्रांनो, न्यूजशाहीमध्ये एकदा पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. अ, गणेश चतुर्थी हा महाराष्ट्राबरोबर अनेक अ, राज्यांचा देखील मोठ्या प्रमाणात उत्साहात हा सा- सण साजरा केला जातो आणि ह्या अ, सणामध्ये अ, जे आकर्षक ठरते ते कुंभारवाड्यातील लगबग. आणि आपण आता अशा ठिकाणी आलो आहोत, राधानगरी तालुक्यातील सोळांकुर या कुंभारवाड्यात आलेलो आहोत. तिथं ह्या कुंभारवाड्यात मिलिंद साताबा कुंभार ह्या ठिकाणी आपण आता यांच्या अ, जवळजवळ सेडमध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी हे मूर्त्या घडवतात. अक्षरशः हुबेहूब जिवंत अशी मूर्ती या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तुम्ही जर आजूबाजूला जर बघितलं तर प- वेगवेगळ्या प्रकारच्या अवतारातल्या गणेश अ, मूर्ती या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. आणि अ, इथं जे क- प- पारंपरिक आणि शाडूच्या मूर्त्या देखील या ठिकाणी मिळत असतात. आपण आध- अधिक माहिती त्या मिलिंद सरांच्या आपण जाणून घेणार आहोत. अ, किती वर्षाची परंपरा तुम्ही आणि किती वर्ष काम करताय तुम्ही?
सर मला वाटतं आता हे पहिलं पप्पा करत होते, आजा करत होते, आजा नंतर पप्पा, आता पप्पा करत असल्यामुळे मला वाटतं मी पंधरा ते वीस वर्ष झालं मी या धंद्यात आहे.
बर. हा. बर. पारंपरिक म्हणजे अ, वडोली परिचित अ, हा व्यवसाय तुमचा आहे.
शंभर टक्के.
आता अ, असं जाते की शाडूच्या मूर्तीपेक्षा प्लास्टर ऑफ पॅरिसच्या देखील मूर्त्या आहेत.
हा म्हणजे कसं झालंय, पहिल्या शाडूलाच मागणी जास्त होती आणि त्याचं उत्कलन पण होत होतं.
बरोबर. बरोबर.
आता ते फॉरेस्ट ने उत्कलन बंद केलेलं आहे आणि त्याला पर्याय म्हणून पीओपी आलेला आहे आणि पीओपी आल्यामुळं काम फास्ट होतं आणि जास्त उत्पन्न निघतं त्याचं.
बरोबर. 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 तुमच्याकडे आता मी बघितलं तर हुबेहूब अशा अनेक प्रकारच्या अनेक रूपातल्या गणपती तुम्ही तुम्हाला मला बघायला भेटले. अं, काय अनुभव सांगतो तुम्हाला किंवा कशा प्रकारे तुम्ही करताय?
सर आता काय विषय झालेला आहे की पहिला तर हा कच्चा माल बाहेरून येतो, तो आमच्या कोल्हापूर जिल्ह्यात येतो आणि जिल्ह्यामधून आम्हाला त्या मोठ्या व्यापाऱ्यांच्याकडून आम्हाला खेड्यातनी घ्यावा लागतो.
बरोबर. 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 बरोबर.
तो अवेलेबल झाला तर आम्हाला तो लवकर भेटतो.
बरोबर. आता बघायला गेलं तर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये अनेक अ, सुख सोयीसुविधा असतात, त्यामुळे अ, गणपती आकर्षित दिसतात. पण तोच पॅटर्न जर आपण अ, ग्रामीण भागात अ, मला पाहायला इथं मिळते की तसाच पॅटर्न या अ, तुमच्या पण सिरीमध्ये मला पाहायला मिळतो. ह्याचं वैशिष्ट्य काय?
शंभर टक्के सर, कला ही कलाच असते आणि विषय काय आहे की कोल्हापुरात केली आणि खेड्यातल्यानी केल्या, फक्त आपल्या लोकांचं कस्टमरांचं काय घ्यायचं मग कोल्हापूर कलर तेच आहे, मातीकाम तेच आहे, मूर्ती तेच आहे, प्लॅस्टर तेच आहे, फक्त हातावर आपल्या गुणधर्म असतो तो कसा करायचा आणि ते मी अवगतलंय की शंभर टक्के हुबेहूब तुम्हाला कोल्हापूरपेक्षा इथं मूर्ती आपल्याकडे आवश्यक भेटणार पण आणि तुम्ही बघू शकता भरपूर आपल्या स्टॉक शिल्लक आहे.
बरोबर. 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 हम्म, हम्म, हम्म. मूर्ती मिळणार. कुठल्या कुठल्या रूपात या ठिकाणी?
तर आता रूपामध्ये म्हणला तर आपल्याकडे बाळूमामा आहे, लालबाग स्पेशालिस्ट लालबाग, त्याच्यानंतर आमचा देखना गणपती बजाब कोल्हापूर, महागणपती आहे, तुमचं कृष्ण रूपात आहे, तुकाराम आहे, स्वामी आहे, चिंतामणी आहे, बर अनेक रूपात आहे आपल्याकडं पॅटर्न.
बरोबर. बर. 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 बरोबर. बरोबर. अनेक रूपात ते. तुमच्या ह्या कामात अं, तुमचे वडील देखील काम करतात, छोटी मुले सुद्धा काम करतात.
हो
अं, एकूण म्हणजे फॅमिली बिझनेस.
शंभर टक्के फॅमिली त्यांचा जर सपोर्ट मला थोडाफार असेल तर माझं काम फास्ट होईल आणि भरपूर मला मदत करतात.
बरोबर. या ठिकाणी अ, मिलिंद कुंभार यांचे वडील देखील अ, या ठिकाणी आपल्या आहे- आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्या संग जाणून घेणार आहोत की त्यांचा कसा अनुभव या ठिकाणी आहे. किती वर्ष चालू करताय हे व्यवसाय?
मी आता जवळजवळ पस- माझं वयवर आता सत्तर अडुसष्ट आहे.
बरोबर.
मी जवळजवळ चाळीस वर्ष ह्यामध्ये आहे.
हो का?
होय.
कुठल्या कुठल्या रूपात तर तुम्ही म- मूर्त्या घडवताय आता?
आम्ही आता इथून मागं पहिले जुन्यामध्ये होतं, पण आता बजाप, लालबाग राजा, नंतर दगडूशेठ यामध्ये आहे.
बरोबर. बरोबर. पण तुमची आता दुसरी पिढी का तिसरी पिढी?
हा, ही माझी तिसरी पिढी.
म्हणजे तुम- तुमचे वडील पण काम करायचे, मुलगा बी काम करतो.
हा हा, वडील पण काय करायचे, मुलगा पण काम करतो.
म्हणजे अं, वडील पाहिजे हा व्यवसाय तुमचा आहे.
हो हो शाळेत.
आता अ, तुम्ही पहिलं तुमच्या काळामध्ये शाडूच्या मूर्त्या मिळायच्या, आता प्लास्टर ऑफ पॅरिस मिळतात, त्याबद्दल अनुभव कसा वाटला तुम्हाला?
बर. आता ह्यामध्ये प्लास्टरमध्ये काय की जरा सुपिरियरपणा आणि ग- मूर्ती रंगवण्यासाठी यासाठी कामं आट आटोपतात, त्यामुळं पीओपी मध्ये जरा चा- बऱ्यापैकी हे आहे.
हा. बरोबर. अनेक ब- लोक येतात, ते या मू- मूर्तीकडे बघून आकर्षित होतात. असं काय तुम्ही अ, वेगळं वैशिष्ट्य आहे की तुमच्याकडे जेणेकरून मूर्ती अशा आकर्षक आणि हुबेहूब वाटतात?
सर, विषय काय, आपलं काम करताना आपण एक प्रामाणिकपणे काम करत असतो की बाबा त्यात आपलं उत्पन्न आहे, आपली कला जी काय आहे तर त्यात जीव आपण ओतून ते आपण प्रामाणिकपणे फिनिशिंग, टचिंग ती पूर्ण वाळली पाहिजे हे सगळं.
बरोबर. बरोबर. हा.
आणि कलर कामामध्ये एक अ, बारकावपणा ठेवून आपण काम करतो, त्यामुळे लोक आपल्याकडे आकर्षित.
आता लोकांचा गैरसमज झालाय की लो- मूर्त्या महाग झाल्या, कुंभारांनी वाढवल्या, याच्या पाठीमागे कारण काय असू शकते?
सर, गैरसमज म्हणजे असा लोकांचा झालेला आहे की ऑलरेडी काय झालेला आहे, कच्चा मालच हा तिकडं एक्सपोर्ट जर लेट झालेला आहे आणि तिथंच कच्च्या मालाचे दर वाढलेले आहेत.
बरोबर. हा हा हा.
आणि एक तर ह्या वर्षी प्लॅस्टर बंदी होती आणि मी खरोखर कोल्हापूर जिल्ह्यात आमच्या कुंभार समाजाचं आभार मानतो की कारण त्यांनी सगळ्या एकत्र होऊन मुंबईमध्ये जो मोर्चा काढला त्याचा तो हा विजय आहे.
बरोबर. हा.
त्यामुळं अ, कोल्हापुरात तेच आणि खेड्यात पण आपली अवस्था पण आता तीच आहे.
बरोबर बरोबर.
तर म्हणून काय झालेलं आहे तर अ, लोकांचा तो गैरसमज दूर करावा की बाबा मूर्त्या महाग झाले तर कच्चा मालच आपला महागलेला असल्यामुळं.
मूर्त्या महाग. ठीक आहे. आता काही दिवसावरती म- गणेश चतुर्थी येऊन टेपलेला आहे. जर तुमच्याकडे जर ग्राहकांनी यावं तर कसं आणि कुठे आणि अं, तुझा पत्ता, ऍड्रेस?
सर, आता आपण कसं आहे, राधानगरी तालुक्यात आपलं सोळांकूर गाव आहे.
बरोबर.
तर त्या सोळांकूर गावापाशी आल्यानंतर मिलिंद कुंभार इशू माऊली कलादालन केंद्र माझं वर्कशॉपचं नाव आहे.
ना बरोबर.
तर तुम्ही मराठी शाळेविषयी येऊन तिथं तुम्ही सगळे वर्कशॉपला आपल्या भेट देऊन गणेश मूर्ती बुकिंग करू शकता.
धन्यवाद. तुम्ही पाहिलं की या ठिकाणी मिलिंद कुंभार यांनी या मूर्त्या घडवलेल्या आहेत. अक्षरशः हुबेहूब अशा वाटणाऱ्या या मूर्त्या आहेत. तुम्ही जर यायचं म्हटलं तर राधानगरीत आणि अ, सरोड या मेन रस्त्यावरती मराठी शाळेजवळ हा त्यांचा पत्ता आहे. तुम्ही क- कधीही या ठिकाणी येऊ शकता आणि तुम्हाला या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला खरोखरच म- मनाला भावणाऱ्या अशा या ठिकाणी मूर्त्या असतात आणि नक्कीच तुम्ही या अ, गेटला अ, भेट द्या. धन्यवाद.